नमस्कार. ज्या लोकांमुळे माणसाचा माणसावर विश्वास आहे आणि माणुसकी टिकून आहे, त्या सर्वांना माझा सलाम. आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं की नाव आहे abk आयुष्यभर बोलू काय. माझं नाव गौरव पवार आणि आजचा विषय जो आहे तो एकदम प्रॅक्टिकल विषय आहे की दैनंदिन जीवनात त्याची इतकी गरज आहे बऱ्याच लोकांना की मी जे अनुभवले त्या लोकांसाठी हा व्हिडिओ अतिशय कामाचा ठरणार आहे. तर विषय असा आहे की नाही म्हणण्याची कला. बऱ्याच लोकांना नाहीच म्हणता येत नाही बऱ्याच गोष्टींना. तर तोच विषय आज आपण घेतला आहे, त्याला आपण आज हात घालतोय. तर त्याची एक बेसिक थीम लाईन मी तयार केली की कसा हा विषय टॉपिक पुढे जाईल. तर सुरुवात अशी आहे की त्या नाही म्हणण्याची गरज काय आहे, त्याच्यावर काय आपण सोल्युशन, काय उपाय असतील आणि त्याचे परिणाम काय होतील जर तुम्ही नाही म्हटलं आणि ती प्रोसेस जर तुम्ही फॉलो केली बाय हार्ट आणि ती तुम्ही तुमच्या वे ऑफ the life, तुमच्या दैनंदिन जीवनाचा तो एक भाग केला तर काय परिणाम होतील, तर ते आज आपण बघूया. तर पहिला पॉईंट असा आहे की याची गरज काय, why it is needed. तर विषय असा आहे की आपल्याला सर्वांना इकॉनॉमिक्स माहीत आहे, डिमांड सप्लाय सायकल. सप्लाय कुठल्याही गोष्टीचा सप्लाय वाढला की त्याची डिमांड 100% कमी येणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही एका प्रमाणाच्या बाहेर तुमची उपलब्धता लोकांना करून दिली तर तुमचे पण डिमांड ऑटोमॅटिक कमी येणार आहे. हे बाय डिफॉल्ट सेटिंग आहे, हे नेचरचं सेटिंग आहे, निसर्गाचा नियम आहे, त्यात कोणीही काही करू शकत नाही. त्यासाठी तुम्ही म्हणजे कोणासाठी किती अवेलेबल राहताय, कोणत्या कारणासाठी राहताय, कोणत्या लोकांसाठी राहताय आणि का राहताय ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. बरीच लोकं आहेत अशी इतकी स्ट्रेट फॉरवर्ड लोक आहेत या जगात की त्यांना त्यांचा मिसयूज झालेलाच कळत नाही, की त्यांना असं वाटतं की सगळं गुडी गुडी आहे, सगळं आपल्या भोवतालचं जग सर्कल आहे ना, त्यांचं जग एवढंच गोल सर्कल असतं आणि त्यांना वाटत असतं की माझ्या बाजूचे लोक एवढेच आहेत तर सगळं चांगलं आहे. पण भावांनो, युनिव्हर्स खूप मोठा आहे, त्यात प्रत्येक प्रकारचे लोक आहेत, मला प्रत्येक प्रकारचा अनुभव येणार आहे ह्याच्यामध्ये. त्याची गरज काय आहे ते हे मी तुम्हाला सांगितलं की आता गरज सांगितलं. तर त्याचा पुढचा पॉईंट असा आहे की ह्याच्यावर कसं डील करायचं. सगळ्याच म्हणतात की art of saying no, नाही म्हणण्याची कला वगैरे वगैरे, पण ते प्रॅक्टिकली अचीव कसं करायचं?
तर त्यासाठी काय करायला लागेल आपल्याला पहिल्यांदा, की तुम्हाला अशी लोकं आयडेंटिफाय करायला लागतील. आपल्याला नाही कोणाला म्हणायचं बेसिकली. रूट कॉज काय? आपल्याला एकतर एखाद्या माणसाला नाही म्हणायचं, एखाद्या व्यक्तीला नाही म्हणायचं किंवा एखाद्या कामाला नाही म्हणायचं. अशी लोकं, अशी कामं आयडेंटिफाय करा की ज्यामध्ये तुमची गरज नाही, तुम्ही नसताना सुद्धा ती कामं होऊ शकतात. की तुम्ही काय ब्रह्मदेव नाही की तुम्ही प्रत्येक कामासाठी तुम्ही असलाच पाहिजे. फॉर एक्झाम्पल सांगतो, तुमचा एखादा मित्र आहे, तुम्ही तुमचं पर्सनल लाईफमध्ये, तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्ही एखादं काम करत बसलाय, ते जर बऱ्यापैकी इम्पॉर्टंट आहे, त्याची प्रायोरिटी आहे, तुम्हाला ते आज पूर्ण करायचं आहे, XYZ, किंवा ते महत्त्वाचं आहे. आणि तुमचा एखादा मित्र आला आणि म्हणला चल बाबा, किंवा मैत्रिणीला म्हटलं की चल XYZ, मित्राला म्हटलं की चल बाबा आपल्या गॅसची टाकी आणायची. आता तुम्ही विचार करता की आपला मित्र आलाय आपल्याला न्यायला आणि चल त्याला मदतीला कोण नाही, त्याला गॅस सिलेंडर आणायचा. मी म्हणत नाही तुम्ही जाऊ नका, मी म्हणतोय माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जर तुमच्या वेळेस त्याच्या रिलेटिव्ह तुमचं काम जर इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही सरळ त्याला सांगा, बाबा अरे असा असा विषय आहे, जरा मला ही ह्या वेळेत पोचवायचं, हे करा, ह्याची इम्पॉर्टन्स त्या विषयाची समजून त्याला सांगा पहिल्यांदा. आणि त्याला सांगा की तू असं असं कर की तू कोणतरी दुसऱ्याला ॲडजस्ट कर, आता मला जमणार नाही. आणि त्याला कन्व्हिन्स करा. तुम्ही डायरेक्ट त्याला हे जा येत नाही असं म्हणा असं नाही म्हणत, कारण की अशा लोकांना असं वाटतं की नाही कसं म्हणायचं, तो दुखवेल वगैरे वगैरे. पण भावांनो ते काम दुसरं तो स्वतः पण एकटा बी करू शकतो आणि एखादा दुसरं त्यावेळेस ॲडजस्ट करू शकतो. मी म्हणत नाही एखादं जे तुमच्या पण बाय चान्स तुमच्यापेक्षा महत्त्वाचं काम त्याचं असेल तर 100% जावं, हे माझं मत आहे. एखादी मेडिकल इमर्जन्सी असू शकते एखाद्याला, एखाद्याचं गरज आहे, एखाद्याला तुमच्यावर बोलायचं आहे, महत्त्वाचा विषय आहे, तो मेंटली जर डिस्टर्ब आहे, XYZ, बऱ्याच इतकं जग खतरनाक चाललंय, बऱ्याच गोष्टी असू शकतात. त्यावेळेस तुम्ही ती बाजू दिल्ली सोडली तरी चालते, काय हरकत नाही. पण हे रिलेटिव्हली तुम्ही मेजर करा आणि त्याला सांगा की बाबा असा असा विषय आहे. आता ह्यामध्ये हा प्रॅक्टिकलचा विषय झाला. आता ह्याचा परिणाम काय होतील हे बघा, की तुम्हाला वाटेल की तो तुमचा मित्र असेल किंवा ती व्यक्ती असेल दुखवेल आणि तुमच्यावर बोलणार नाही, भांडणं होतील वगैरे वगैरे. तर एक समजून घ्या, तुमची पण लाईफ सायकल लिमिटेड आहे आणि तुमचं सर्कल पण लिमिटेड आहे. ज्या व्यक्तींबरोबर तुम्ही भेटता, बोलता, जे तुमचे लोक खरंच प्रिय आहेत, क्लोज आहेत, त्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही स्वतः येता आणि तुमची फॅमिली ही सगळ्यात टॉप प्रायोरिटी आली. त्यानंतर आपलं एकदम जवळचं फ्रेंड सर्कल आणि रिलेटिव्ह येतात. आता ही एक गोष्ट, ह्या गोष्टींना आर्ट ऑफ सेइंग नो मध्ये एक फायदा काय होतो की तुम्हाला तुमचे रिअल फ्रेंड्स, रिअल कलिग्स ओळखायला पण मदत होते. कशी? समजा एखादा मित्र आहे, तो तुम्हाला फोन करतो, तुमची मदत करण्याची भावना नेहमीच असते. त्याने तुम्हाला 10 वेळा फोन केला, तुम्ही त्याला त्यातल्या 9 वेळा बेधडक लगेच गेला फोन, तुम्ही तुमचं काम सोडलं, त्याला मदत केली. पण 10व्या वेळेस जर तुम्हाला खरंच जेन्युइन तुमचं काहीतरी काम आहे आणि तुम्हाला ते जमलं नाही आणि तुम्ही त्याला कन्व्हिन्स करून नाही म्हटला, तर त्या मित्राने ती गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे की नाही, त्या भावाचं पण काहीतरी अडचण आहे. जर तो तुमच्यावर रागावला, तो तुमच्यावर रुसला आणि त्याने मागच्या 9 वेळा तुम्ही त्याला मदत केली, तो ते विसरला आणि त्याने ते 10वीच गोष्ट 10व्या टायमिंगचं लक्षात ठेवलं की यावेळेस तुम्हाला आलं नाही, तर भावांचा तुमचा खरा मित्र असण्याच्या टेस्टवर खरा उतरत नाही. तर अशा लोकांबद्दल पुनर्विचार करण्याची गरज आहे की अशा लोकांच्या संपर्कात राहायचं का नाही, की काय करायचं, 100% विचार करण्याची गोष्ट आहे. कारण की मैत्रीचा हा पॅरामीटरच असू शकत नाही की तुम्ही मला नाही म्हटला म्हणून आपली मैत्री तुटली, हे शक्यच नाही. माझ्या असे कितीतरी जवळचे क्लोज मित्र आहेत ना, एकदम जिवलग, आम्ही सरळ एकमेकांना नाही म्हणतो. जे आम्हाला फिजिबल आहे, जे पॉसिबल आहे, ते आम्ही एकमेकांसाठी 100% जीव ओतून करतो. पण जी गोष्ट आम्हाला जमत नाही ते आम्ही सरळ नाही म्हणतो आणि तोच पुढचा पण एकदम हसतमुखाने ॲक्सेप्ट करून दुसऱ्या दिवशी फोन करतो, अरे भावा काय चाललंय. मग म्हणजे आम्ही मागं काल आम्ही एकमेकाला एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हटलोय हे आम्ही विसरून जातो की आमच्या लक्षात पण येत नाही, पण ते आमचं वे ऑफ the life झालाय. आणि तेवढेच क्लोज मित्र जे आहेत, जे खरे आहेत, ते तुमच्याबरोबर राहतात, आयुष्यभर राहतात. ते मित्र ठेवा, ते मित्र जपा. थोडा त्रास होईल स्टार्टिंगला 100%, पण ही प्रोसेस तुम्ही चालू करा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर आता ही जी लोक आहेत, तर शेवटचा पॉईंट आहे ह्याच्यामध्ये की ह्याच्यामुळेचा एक शेवटचा आउटकम असेल की तुमच्याबरोबर अशी लोकं राहतील की ज्यांना खरंच तुमच्या वेळेची कदर आहे. जगातलं सगळ्यात महाग काय असेल तर ती वेळच आहे, कारण की ते विकतच घेता येत नाही. आणि त्याच्यामुळं तुम्ही असा विचार करू नका की काय होईल, ह्याचे परिणाम काय होईल काय नाही, सगळं सोडा आणि तुमच्या मनाचं ऐका. त्या त्या गोष्टीच्या त्या त्या टायमिंगला इम्पॉर्टंट द्या, त्या त्या कामाला महत्त्व द्या आणि रिलेटिव्हली कंपॅरिझन करा की त्यावेळेस काय महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार तुम्ही ॲक्शन घ्या. तुम्हाला नक्कीच त्या गोष्टीचा फायदा होईल. आणि जसं की मी मगाशी म्हटलं होतं, की मला एक परत पुन्हा एकदा आठवण करून देतो की एव्हरी लॉ हॅज एक्सेप्शन. जर एखाद्याला मेडिकल इमर्जन्सी असेल, एखाद्याला तुमच्यावर बोलायचं आहे, तो मेंटली डिप्रेस असेल, त्याला तुमच्यावर बोलायचं आहे, मग तो कोणीही व्यक्ती असो, तुमच्या परिचयातला असो, थोडीशी ओळख असो, कोणी असो, त्याला त्यावेळेस तुमच्या हातातलं काम सोडून 100% मदत करा. त्यावेळेस हा रूल अप्लाय होत नाही आर्ट ऑफ सेइंग नोचा. त्यावेळेस माणुसकी, आपलं स्टार्टिंगचं वाक्य नेहमी लक्षात ठेवा, शेवटी माणुसकीचा विजय झाला पाहिजे. तर बघा ट्राय करून काय होते आणि अंमलात आणा ही प्रोसेस. मला नक्की विश्वास आहे की बऱ्याच जणांना ह्याचा फायदा होईल आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.